आपल्याला माहिती आहे की चार राज्यांच्या चार राज्यांचे जे रिझल्ट आहेत ते सुरुवातीला आणि त्यापैकी तीन राज्यामध्ये भाजपचा जे आहे ते विजय झाल्याचा आपल्याला पाहायला मिळाला आणि तीन राज्य जे आहे ते Congress च्या हातातून गेलं. एक म्हणजे राजस्थान. राजस्थान अत्यंत महत्त्वाचं होतं कारण राजस्थानमध्ये Congress ची सत्ता होती आणि राजस्थान हे महत्त्वाचं राज्य त्यांच्या हातातून गेलं. आणि त्याच्यानंतर आपण पाहतोय की नागपूरमध्ये हिवाळी अधिवेशनाला उद्यापासून सुरुवात होणार आहे आणि या ठिकाणी एक फलक लावण्यात आलेला आहे आणि चार राज्यांमध्ये Congress ला किती मतं मिळाली, त्याचसोबत भाजपला किती मतं मिळाली याचा एक चार्ट या फलकावरती आपण पाहू शकतो. आपल्या आपल्यासोबत या संदर्भात बोलण्यासाठी Balasaheb Thorat आहेत, जे Congress चे ज्येष्ठ नेते आहेत. सर, आपण इथे पाहतोय की तुम्ही या चार्टच्या माध्यमातून जनतेला दाखवण्याचा एक प्रयत्न केलेला आहे की चार राज्यांमध्ये नक्की Congress ला किती मतं मिळाली, भाजपला किती मतं मिळाली. मात्र मी तुम्हाला एक महत्त्वाचा विषय सांगू इच्छिते की आपल्याला ही माहिती असेल, जरी तुम्हाला बा भाजप एवढी मतं मिळाली असली तरी मात्र तीन राज्यांमध्ये जर पाहिली तर Congress ला माग दोन हजार अठराच्या निवडणुकीमध्ये जेवढी मतं मिळालेली होती त्यापेक्षा कमी मतं यावर्षी म्हणजे दोन हजार एक तेवीसमध्ये मिळालेली आहे. काय सांगाल?
या बाबतीत मी तर एक सांगेल, अनिशा हा डिजिटल Lokmatचा चॅनल आहे. आज Lokmatचं जे अंक आहे, वृत्तपत्र आहे, त्यामधला लेख, संपादकीय पानावरचा लेख हा जरूर सर्वांनी वाचला पाहिजे. खरं स्वरूप तुम्हाला लक्षात येईल की कशा पद्धतीने मतं एकंदर जनतेनं मत देत असताना Congress वर विश्वास दाखवलेला आहे आणि एखाद दोन टक्क्याचा थोडा फरक आहे, तेवढ्यामुळं जागा मात्र खूप गेल्या, परंतु मताच्या याच्यात जर टक्केवारीत पाहिलं किंवा मताच्या संख्येमध्ये पाहिलं तर तितका फरक तो दिसत नाही. अत्यंत सुंदर असा लेख हा Lokmat आजच्या आजच्या वृत्तपत्रामध्ये आज आहे, जरूर सगळ्यांनी वाचला पाहिजे.
पण नक्कीच सर, पण मागच्या वर्षी दोन हजार म्हणजे दोन हजार अठरामध्ये भाजपला अत्यंत कमी मते मिळालेली होती आणि आता त्यांना तुमच्यापेक्षा प्रचंड प्रमाण जास्त प्रमाणात त्यांना मते मिळालेली आहे आणि Congress च्या बाबतीत मध्ये दोन हजार अठरापेक्षा त्यांना दोन हजार तेवीसमध्ये कमी मतं मिळालेली आहे, म्हणून तुम्ही त्या त्या विषयाला तुम्ही जस्टिफाय करता?
नाही नाही जास्त मी बारकाव्यात अद्याप गेलेलो नाही, जरूर मी त्या बारकाव्यात तपासेल, परंतु सहसा हेच दिसतं जनमतामध्ये की मतामध्ये फरक नाही, मतं मिळालेले आहेत, मग जागा तितक्या मिळाल्या नाही, असंच प्रकारचं आज तरी चित्र आहे हे मी सांगेन.
सर, या म्हणजे चार राज्यांच्या निवडणुकीचे निकाल हाती लागल्यानंतर एक चर्चा खरं तर राजकीय वर्तुळामध्ये सुरू झालेली होती की आता महाविकास आघाडीमध्ये Congress चं जे बार्गेनिंग पॉवर आहे ते कमी होणार, कारण कर्नाटकमध्ये तुम्हाला एक हाती सत्ता तुम्ही स्थापन केली Congress ने आणि त्याच्यानंतर बार्गेनिंग पॉवर पॉवर जी आहे ती वाढलेली होती. मात्र ह्या निवडणुकीच्या निकालानंतर कुठेतरी बार्गेनिंग पॉवर कमी होईल अशी एक चर्चा सुरू झालेली होती.
नाही, विषय बार्गेनिंगचा नाहीच आहे, एकत्र येण्याचा आहे. आणि ज्या पद्धतीची कार्यपद्धती भारतीय जनता पक्षाची आहे, देश चालवण्याची पद्धत आहे किंवा त्यांचं तत्त्वज्ञान आहे ते मान्य नाही. या विषयावर एकत्र येणं आणि देशाला लोकशाही मार्गाने पुढे नेणं हा विषय, बार्गेनिंगचा विषय कुठं आहे? सगळ्यांनी एकत्र येऊन हा देश कसा चांगल्या पद्धतीनं चालेल, लोकशाही पद्धतीने कसा चालेल, घटनेच्या पद्धतीने कसा चालेल याचाच विचार होणं आवश्यक आहे. त्याकरता आम्ही एकत्र येतोय.
नक्कीच. शेवटचा प्रश्न असा की जरी आता अधिवेशनाचा खरं तर हा काळ आहे, पण आपण रिझल्टवरती बोलतोय, कारण सगळ्या राजकीय वर्तुळामध्ये सध्या त्याच निवडणुकींची चर्चा सुरू झालेली आहे. तुम्ही जेव्हा कर्नाटकमध्ये तुमची सत्ता आली होती, एक हाती सत्ता तुम्ही मिळवलेली होती, तेव्हा असं बोललं जात होतं की त्या निवडणुकीचे प्रभाव किंवा त्या रिझल्टचे प्रभाव हे महाराष्ट्र राज्यावरती पडेल. आता आता या चार राज्यांमध्ये ज्या प्रकारे रिझल्ट हाती आलेले आहेत त्याचा कुठे कशा पद्धतीने परिणाम महाराष्ट्रा महाराष्ट्राच्या राजकारणावर होईल असं तुम्हाला वाटतंय?
नाही, महाराष्ट्राच्या राजकारणावर परिणाम काही होणार नाही. लोक नाराज आहे या सध्याच्या महायुतीच्या सरकारवर, ज्या पद्धतीनं ते बनलेलं आहे, ज्या पद्धतीनं फोडतोड केली आहे, ज्या पद्धतीनं खोक्यांचा वापर झालेला आहे, हे सर्वसामान्य जनतेला बिलकुल मान्य नाही आणि त्याचा परिणाम आपल्याला जनता पूर्ण नाराज आहे. आज कोणतेही जनतेचे प्रश्न सोडण्यास ते तयार नाही, त्यांचे भांडणं मिटवण्यामध्ये त्यांचा वेळ चाललेला आहे. या सगळ्याचा परिणाम तुम्हाला येत्या निवडणुकांमध्ये दिसेल आणि इथे येईल ते आघाडीचंच सरकार येणार याची खात्री मला आहे.
नक्कीच साहेब, धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर आपण या ठिकाणी पाहू शकतो की या चार्टच्या माध्यमातून दाखवण्याचा एक प्रयत्न केलेला आहे की चार राज्यांमध्ये झालेल्या म मतदानामध्ये Congress ला कधी किती मतं मिळाली, त्याचसोबत भाजपला किती मतं मिळाली, हे जे आहे ते या चार्टच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचसोबत या ठिकाणी लिहिलं आहे की सेमीफायनलपर्यंत तुम्ही जरी जिंकले पण फायनल आम्ही जिंकू असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केलेला आहे. पाहत रहा Lokmat. धन्यवाद.